नमस्कार, कशा आहात सगळ्याजणी? चला तर मग आज कुठली रेसिपी आहे ती बघूया. रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं मी गॅस चालू करते आणि गॅसवरती कढई ठेवते. कढई गरम झाली की आपल्याला ह्यामध्ये डाळ ओतून घ्यायची आहे. डाळ खमंग अशी भाजायची आहे. तर डाळ दोन प्रकारच्या आहेत. इथं माझी डाळ जी आहे ना ती मोठ्या आकाराची आहे, आणखीन एक बारीक आकाराची असते. असं म्हणजे मला हे दा डाळ मोठी आणि बारीक सांगायचं कारण की कारण मोठ्या डाळीचं बेसन जास्त प्रमाणात येतं आणि जे बारीक असते ना ते क कमी प्रमाणात येतं. तर त्यामुळं मी तुम्हाला असं लक्षात आणून दिले की म्हणजे असं लाडू वळताना की बिघडू नये किंवा प्रमाण त्याचं अचूक यायला पाहिजे की साखर किती, तूप किती, प्रमाण त्याचं घालण्यासाठी म्हणून मी तुम्हाला सांगितलं मोठी डाळ आणि लहान आकाराची डाळ. तर एक घाणा झालेला आहे माझा. एक किलो डाळ आहे, एका किलोमध्ये मी दोन घाणे केलेले आहेत. पहिला घाणा झालेला आहे, दुसरा पण होत आलेला आहे, हा पण झालेलाच आहे. तर हे दोन्ही डाळ मी मिक्स करून घेते. थंड झाली की मी हे गिरणीमधून दळून आणते. दळून आणलेलं आहे. आता मी इथं मी चार वाटे बेसन घेतलेलं आहे, कारण प्रमाण आपणाला जेवढं हवं आहे ना तेवढं पीठ आपण घेऊ शकतो. तर दळून आणलेल्यापैकी मी चार वाट्या घेतलेल्या आहेत. चार वाट्या बेसन, दोन वाट्या साखर घातलेली आहे. तर आता तूप पण आपल्याला प्रमाणातच घ्यायला पाहिजे. तर हे साखर आणि बेसन मी एकदम मिक्स करून घेते. आता झालेलं आहे मिक्स. इकडे गॅस चालू करायचा आहे. गॅसवरती तूप ठेवायचं आहे. गरम करून आपल्याला पातळ तूप करायचं आहे आणि घट्ट तूप तुम्ही बेसनच्या लाडूला वापरू नका, कारण ते जास्त प्रमाणात जातं, मग लाडू बिघडून शकतात. त्यामुळं तूप गरम करा आणि थंड करा. थंड करूनच मग त्या बेसन पिठामध्ये मिक्स करा. तर झालेलं आहे आता आपलं तूप पण गरम झालेलं आहे आणि थंड पण झालेलं आहे. तर आता ह्या बेसनाच्या पिठामध्ये हे तूप ओतून घ्यायचं आहे. प्रमाण आपल्याला गरजेनुसार थोडं थोडं टाकून तुम्ही हे पीठ मिक्स करून घेऊ शकता. तर बघू शकता आता हे असे अशा प्रमाणात तुम्ही अचूक प्रमाण वापरून जर लाडू केलो किंवा अशी हे डाळ भाजून जर तुम्ही लाडू बन बनवलो तर अजिबात फसणार नाहीत किंवा बिघडणार नाहीत. गोल गरगरीत लाडू होतात. ठे लाडू ठेवला ना तर ते बसत नाहीत, पगळत नाहीत. बघा तुम्ही बघू शकता कसे छान लाडू आलेले आहेत. आता असेच करून तुम्हाला मी सगळे लाडू वळून दाखवते. आणि बघा तुम्हाला थोडेफार मी लाडू वळते. वळल्यानंतर मी तुम्हाला समोरून दाखवते, जवळ घेऊन दाखवते. तर एकदम कसे मस्त गोल गरगरीत लाडू झालेले आहेत आणि अजिबात तर ते फसलेले नाहीत किंवा असं चपटे न झालेले नाहीत. बघा बघू शकता किती छान झालेले आहेत लाडू पेढ्यासारखे. तर तोंडात टाकताच विरघळणारे, अजिबात टाळूला चिटकणार नाहीत असे झालेले आहेत माझे सगळे लाडू. कसे झाले काय नाही तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. शेअर करा, सबस्क्राईब करा.